नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका मनोरंजन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून वैष्णवी देवीला कसे जायचे, ती कशी प्राप्त झाली याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मामधील दुर्गाचा अवतार समजला जातो. वैष्णवी देवी मंदिर हिंदू धर्मामधील एक लोकप्रिय मंदिर आहे. जम्मू आणि काश्मीरमधील त्रिकूट पर्वतरांगेमधील या मंदिराला दरवर्षी 1 कोटी भाविक भेट देत असतात. वैष्णोदेवीचे दर्शन घेण्यासाठी कटरा या गावापासून 12 किलोमीटर अंतराचा घाट पायी चढावा लागतो. कटरा गाव जम्मूपासून 45 किलोमीटर अंतरावर असून ते काश्मीर रेल्वे महामार्गाद्वारे जम्मू तावी सोबत जोडले गेले आहे. कटरा ते वैष्णवी देवी प्रवास करण्यासाठी 4 पर्याय आहेत. 1 ट्रेकिंग, 2 घोडा, पालखी आणि हेलिकॉप्टर असे तुम्ही 4 पर्याय करू शकता. परंतु तुम्हाला जर का हेलिकॉप्टरने जायचे असेल तर 60 दिवस अगोदर बुकिंग करावे लागते. मित्रांनो, चला आता वैष्णवी देवीचा इतिहास पाहूया. माता वैष्णवी देवीने मानवजातीच्या कल्याणासाठी त्रिलोकात माता पार्वती, सरस्वती आणि महालक्ष्मीच्या रूपात एका सुंदर राजकन्येचा अवतार घेतला असे मानले जाते. त्यांनी त्रिकूट पर्वतावर तपश्चर्या केली. नंतर त्यांचे शरीर महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही देवी शक्तीचा सूक्ष्म रूपात विलीन झाली आहे. वैष्णवी देवीची यात्रा वर्षभर सुरू असते, परंतु उन्हाळ्यामध्ये मे ते जून आणि नवरात्रीच्या काळात येथे जास्तीत जास्त भाविक दर्शनासाठी पोहोचतात. माता वैष्णवी देवी मंदिर हे देशातील पवित्र धार्मिक स्थळांपैकी एक आहे. हे त्रिकूट पर्वतावर जम्मूमधील कटरापासून 14 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो.